जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्या सात मे राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाचा दिवस राज्याच्या राजकारणात खळबळ उडून देणारा असेल. शिवसेना पक्षप्रमुख UddhavThackeray यांना आतापर्यंतचा सर्वात मोठा दिलासा देणारा हा सुप्रीम कोर्टाचा निकाल असेल असं भाकीत अनेक मोठ्या ज्येष्ठ अशा वकिलांनी दिलेलं आहे. उद्या नेमकं काय आहे ते आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्याच्या राजकारणात तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष आणि चिन्ह सुप्रीम कोर्टात व भाजपाच्या मदतीने नेल्याची चर्चा असताना गेल्या दोन हजार तेवीसमध्ये त्यांना शिवसेना पक्ष आणि चिन्ह दोन हजार तेवीस फेब्रुवारीमध्ये दिलं, परंतु उद्धव ठाकरे यांनीसुद्धा त्या निर्णयाविरोधात याचिका दाखल केली होती. त्या याचिकेची उद्या महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मिळेल अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्याचं राजकारण दोन ते तीन वर्षात बदललं. एकनाथ शिंदे यांचे आमदार खासदार निवडून आले, उद्धव ठाकरे यांचे सुद्धा आमदार आणि अनेक खासदार निवडून आले. त्यानंतर ज्यावेळी शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना दिलं त्यानंतर सुप्रीम कोर्ट आणि राज्याच्या राजकारणावर अनेक स्तरातून टीका झाली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्या वकिलाद्वारे जी पुनर्विचार याचिका दाखल केली होती त्यावर गेल्या दीड वर्षात एकसुद्धा सुनावणी झाली नव्हती. त्यामुळे शिंदेंना दिलासा मिळाला होता. मात्र आता त्या याचिकेवर उद्या सात मे म्हणजेच मंगळवारी ही सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे यांनी जे काही अनेक मुद्दे आपल्या वकिलाद्वारे मांडले आहेत ते अतिशय महत्त्वाचे असे आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडून जे पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मिळणार असं वकील असीम सरोदे यांनी सांगितलं. तरच जनतेचा विश्वास सुप्रीम कोर्टावर राहील असं दिसतं. मुख्य न्यायाधीश हे सूर्यकांत एन आणि यांच्याद्वारे ही सुनावणी उद्या पार पडणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय असा महत्त्वाचा निर्णय आहे. महानगरपालिका निवडणुकी अगोदर एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा ठाकरेंकडे येईल व भाजपा आणि शिंदे गट हे राज्यातून हद्दपार निवडणुकीतून हद्दपार होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. त्यातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊन पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड राज्यात निर्माण करतील अशी शक्यता या निकालानंतर निर्माण होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही उद्याच्या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे यांना दिलासा मिळेल की एकनाथ शिंदे यांनाच मिळेल? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.